नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जात, धर्म आणि भाषा यांच्या आधारावर निवडणूक लढवणं यापुढे अवैध ठरणार, सर्वोच्च न्यायालय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर, लाखो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लखनौ इथं सभा. विमुद्रीकरणामुळे बँकांच्या रोख रकमेत वाढ झाल्यामुळे राष्ट्रीयीकृत बँकांनी केली व्याजदरात कपात. सीमेवर शांतता हवीच आहे, मात्र वेळ आल्यास सैन्य आपल्या ताकदीचा वापर करायला मागे पुढे पाहणार नाही, लष्कर प्रमुख बिपीन रावत यांचा सज्जड इशारा. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना हक्काचं घर देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि बीसीसीआयसाठी आज महत्त्वाचा दिवस, न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशींबाबत निर्णय होण्याची शक्यता. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. निवडणूक प्रक्रिया ही धर्मनिरपेक्ष प्रक्रिया असून यापुढे उमेदवार किंवा मतदारांच्या जात, धर्म आणि भाषेच्या आधारावर मतं मागवून निवडणूक लढवणं अवैध मानलं जाईल, असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज दिला. तसा प्रयत्न झाला तर हा प्रकार बेकायदेशीर ठरवून कारवाई केली जाईल, असं न्यायालयानं स्पष्ट केलं. धर्माच्या नावाखाली केलेला प्रचार यापुढे बेकायदेशीर ठरवला जाईल. या संदर्भातल्या एका खटल्याच्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांच्या खंडपीठानं हा आदेश दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशातल्या लखनौ दौऱ्यावर जाणार आहेत. लखनौमध्ये ते आज एका जाहीर सभेत भाषण करणार आहेत. पक्षाच्या लाखो कार्यकर्त्यांसह राज्यातले नागरिक मोठ्या संख्येनं या सभेला हजेरी लावण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुकीची तारीख लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. सध्या सत्ताधारी पक्ष असलेल्या समाजवादी पार्टीमध्ये वाद निर्माण झाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आजच्या सभेतून नागरिकांना राज्यात सुशासन आणि विकासाला प्राधान्य देणारं सरकार आणण्याचं आवाहन करतील.
देशातले गरीब, कष्टकरी, शेतकरी आणि मध्यम वर्गाला प्राधान्यानं कर्ज द्या या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत स्टेट बँकेसह काही राष्ट्रीयीकृत बँकांनी कर्जासाठीच्या आधार दरात कपात केली आहे. स्टेट बँकेनं एमसीएलआर अर्थात कर्जासाठीच्या आधार दरात शून्य पूर्णांक नऊ दशांश टक्क्यांनी कपात केली आहे. युनियन बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँकेनंही आपल्या आधार दरात घट केली आहे. पंजाब नॅशनल बँकेनं आपला एमसीएलआर कर्जदर नऊ पूर्णांक पंधरा शतांश टक्क्यांवरून कमी करून आठ पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के केला असून युनियन बँक ऑफ इंडियानं हा दर शून्य पूर्णांक पासष्ट शतांश टक्क्यांनी कमी केल्यानं तो आठ पूर्णांक पासष्ट टक्के इतका झाला आहे. विमुद्रीकरणामुळे सर्वच बँकांमध्ये प्रचंड प्रमाणात रोकड जमा झाली असून त्याचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कर्जासाठीच्या व्याजदरात कपात करण्यात आली आहे. त्यामुळे गृह, वाहन आणि वैयक्तिक कर्ज घेणं स्वस्त होणार आहे. भारत हा शांतताप्रेमी देश असून सीमेवर शांतता राखण्याचा भारताचा प्रयत्न निरंतर सुरू आहे. मात्र वेळ पडल्यास बळाचा वापर करायला भारतीय सैन्य मागेपुढे पाहणार नाही, असा सज्जड इशारा नवनियुक्त लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी दिला आहे. रावत यांनी शनिवारी पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर नवी दिल्ली इथल्या साऊथ ब्लॉक परिसरात त्यांना लष्कराची मानवंदना देण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते.
हम अमन और शांति चाहते हैं, लेकिन अमन और शांति का मकसद ये नहीं है कि हम कमजोर हैं। हम हर तरफ से काबिल हैं, ताकतवर हैं और अगर जरूरत आई तो हम किसी भी तरह से ताकत इस्तेमाल करने में पीछे नहीं हटेंगे।
देशाच्या सीमेचं रक्षण करून शांतता प्रस्थापित करणं, देशात कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी याकरता सरकारला सहाय्य करणं, तसंच देशावर आलेल्या कोणत्याही नैसर्गिक संकटात बचाव आणि पुनर्वसन कार्यात सहाय्य करणं हे लष्कराचं प्रमुख कर्तव्य असेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. आपल्या लष्करातला प्रत्येक जवान आणि प्रत्येक अधिकारी हा आपल्यासाठी महत्वाचा असून लष्करातल्या प्रत्येक जवानाच्या योगदानामुळे आपली सेना बलाढ्य आणि सक्षम झाली आहे, असं रावत म्हणाले. उत्तर प्रदेशात सत्ताधारी समाजवादी पार्टीमधल्या कौटुंबिक संघर्षामुळे तिथल्या राजकीय घडामोडींना रोज नवं वळण मिळत आहे. समाजवादी पार्टीचं येत्या पाच जानेवारीला बोलावलेलं राष्ट्रीय अधिवेशन पुढे ढकलल्याची घोषणा सपाचे सर्वेसर्वा मुलायमसिंग यादव यांनी केली आहे. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आज सकाळी एक विशेष बैठक बोलावली असून या बैठकीला सर्व आमदार, खासदार आणि प्रतिनिधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
दरम्यान मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी काल बोलावलेल्या अधिवेशनात त्यांची समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर मीच समाजवादी पक्षाचा खरा अध्यक्ष असून याबाबतचा गोंधळ निस्तरण्यासाठी आता निवडणूक आयोगानंच मध्यस्थी करावी असं पत्र मुलायमसिंग यादव यांनी आयोगाला पाठवलं आहे. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत हक्काचं घर देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या योजनेअंतर्गत नागपूर सुधार प्रन्यासच्या वतीनं बांधण्यात येणाऱ्या गृह प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल नागपूर इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या जनतेला दोन हजार एकोणीस पर्यंत घरं देण्याची महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येणार असून त्यासाठी केंद्रासोबतच राज्य सरकारही अनुदान देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, नागपूरचे महापौर प्रवीण दटके आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पाचा शुभारंभही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झाला. माहिती तंत्रज्ञानाच्या मदतीनं नागपूरला एकविसाव्या शतकातलं आधुनिक शहर म्हणून विकसित करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. जगातले आधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे, वाहतुकीसाठी स्मार्ट कॉरिडॉर, पब्लिक वायफाय प्रणाली तसंच ई प्रशासन अशा सुविधा नागपूरकरांना देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. नागपूर महापालिकेनं अंबाझरी इथं उभारलेल्या स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाचं लोकार्पणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. स्वामी विवेकानंदांचं स्मारक समाजाला प्रेरणा देणारं ठरेल असं सांगून भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि जातीयवादाविरुद्धच्या लढ्यात तरुणांनी सहभागी व्हावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. नागपूर आणि विदर्भ आमची कर्मभूमी आहे. नागपूरचा विकास करताना मुंबई, नाशिक, पुणे या शहरांचा विकास करण्याची जबाबदारी सरकारनं स्वीकारली आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नागभूषण फाउंडेशनच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या नागभूषण पुरस्कारानं काल मुख्यमंत्र्यांना नागपूरमध्ये गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. देशातलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय असल्याचंही यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती व्ही एस सिरपूरकर, महापौर प्रवीण दटके आदी मान्यवर उपस्थित होते. मानव धर्म हा मोठा धर्म असून परमात्मा सेवक मंडळानं चार लाख लोकांना व्यसनमुक्त करून व्यसनमुक्तीच्या माध्यमातून मानव धर्माचं काम सुरू केलं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. परमात्मा सेवक मंडळ मानव मंदिर सांस्कृतिक भवनाच्या भूखंडाचं पुनर्वाटप आणि लीजचं नूतनीकरण यांचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपुरात झालं, त्यावेळी ते बोलत होते.
बऱ्याच दिवसांपासून ही कामं प्रलंबित होती, ती आज पूर्ण झाल्याचा मनस्वी आनंद होतोय असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर प्रवीण दटके आदी मान्यवर उपस्थित होते. कॅशलेस प्रणालीचा स्वीकार करणं ही काळाची गरज असून कॅशलेसचं ज्ञान मिळवण्यासाठी युवा महोत्सव हे उत्तम साधन असल्याचं मत नक्षलविरोधी अभियानाचं चे विशेष पोलीस महानिरीक्षक शिवाजी बोडखे यांनी व्यक्त केलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यातल्या कारवाफा इथं पोलीस प्रशासनानं महाराष्ट्र पोलीस रेजिंग डे यानिमित्त आयोजित केलेल्या युवा महोत्सव दोन हजार सतरामध्ये ते काल बोलत होते. युवकांनी विविध स्वप्न पाहावीत आणि ती पूर्ण करण्यासाठी शासकीय योजनांची मदत घेण्याचं आवाहन गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी उपस्थित युवकांना केलं. विविध कला पथकांना यावेळी पोलीस विभागातर्फे पारितोषिकं देण्यात आली. बारा दिवस चालणाऱ्या या युवा महोत्सवात दररोज विविध योजनांची माहिती देण्यासोबतच कॅशलेस बँकिंग, स्पर्धा परीक्षा, कृषी, शिक्षण, क्रीडा आदी विषयांची माहिती देण्यात येणार आहे. अटल आरोग्य सप्ताहानिमित्त नाशिकमधल्या कान्हेरे स्टेडियम आणि ईदगाह मैदानावर आरोग्य तपासणीचा महाकुंभ मेळा आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून अंदाजे एक लाख नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरात विविध प्रकारच्या अठ्ठावीस व्याधींवर तपासणीसाठी चारशे पन्नास वैद्यकीय तज्ज्ञ आले होते. टप्प्याटप्प्यानं दर शनिवार रविवारी रुग्णांवर शस्त्रक्रियाही करण्यात येणार आहेत. रुग्णांना शिबिरा ठिकाणी ने आण करण्यासाठी चारशेहून अधिक बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी या आरोग्य मेळ्याचं आयोजन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नववर्षाच्या पूर्वसंध्येला जनसामान्यांच्या हिताच्या विविध योजनांची घोषणा करून जनतेला दिलासा दिला. यावेळी त्यांनी ज्येष्ठ नागरिक, गर्भवती महिला, छोटे व्यापारी, शेतकरी आणि ग्रामीण तसंच शहरी भागातल्या नागरिकांच्या सोयीच्या अनेक योजनांची घोषणा केली. याविषयी जनतेनं समाधान व्यक्त केलं असून जाणून घेऊयात त्यावरील काही प्रतिक्रिया.
मोदी सरांनी ज्या घोषित केल्या त्या निश्चितच आदिवासी आदिवासी महिलांपर्यंत पोहोचेल आणि त्यामुळे त्यांना इतका फायदा होईल की त्यांनी म्हणजे आतापर्यंत घोषणा होत होत होत्या पण त्या नुसतं कागदावरच राहत होत्या, त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या. आणि प्रत्येक व्यक्ती कसं त्या त्या दिशेने काम करत आहे, जे आताचं जे सरकार आहे त्या दिशेने काम करत आहे आणि प्रत्येकावर ते लक्ष देत आहे.
आदरणीय नरेंद्र मोदी यांनी जो काल निर्णय घेतला तो आम्हाला महिलांना खूप अतिशय चांगला आणि व्यवस्थित वाटलेला आहे, कारण की पन्नास वर्षापासून असा निर्णय कोणीही घेतलेला नाही. आम्हा महिलांसाठी हा निर्णय खूप व्यवस्थित होता, कारण की आर्थिक व्यवस्था नसल्यामुळे ज्या महिला आर्थिक परिस्थितीमुळे महिलांना जे गरोद गरोदरपणात जे सकस आहार मिळायला पाहिजे तो मिळत नव्हता आणि त्यामुळे मुलं अपंग किंवा कुपोषित जन्माला येत होते. त्यामुळं आता या न या संकल्पनेमुळे, नरेंद्र मोदी सरांच्या संकल्पनेमुळे जो महिलांना सकस आहार मिळायला पाहिजे तो मिळेल.
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला ज्या विविध योजना जाहीर केलेल्या आहे त्याचं मी अगदी मनापासून हार्दिक स्वागत करते. विशेष म्हणजे आमच्या महिलांसाठी ज्या योजना जाहीर केलेल्या आहे त्या अतिशय स्वागतार्ह आहे. त्यामधली सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे आमच्या ज्या गर्भवती माता आहेत त्यांच्यासाठी सहा हजार रुपये देण्याचं नरेंद्र मोदी सरकारने जाहीर केलेलं आहे. मातांचा मृत्यूदर कमी होण्याच्या दृष्टिकोनातून ज्या उपाययोजना त्यांनी आखलेल्या आहेत त्याही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
ज्येष्ठ नागरिकासाठी मोदींनी बऱ्याच योजना आणलेल्या आहेत, तरी गोरगरिबांचा, ज्येष्ठ नागरिकांचा फायदा होणार आहे आणि मोदी सरकारला गोरगरिबांचा आशीर्वाद मिळणार आहे. तर त्यांनी ती ही कामं लवकरात लवकर करावी.
माननीय पंतप्रधान साहेब यांनी शेतकऱ्यांना ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्या शेतकऱ्यांना फायद्याच्या आहेत, कारण शेतकऱ्यांचं कर्ज घेण्यासाठी तारण ठेवायला लागायचे ते आता लागणार नाहीत. तसेच शेतकऱ्यांना व्यवहार करण्याचे असेल ते म्हणजे शेतीसाठी लागणारे अवजारे, बी बियाणे, खत, रोख रक्कम खरेदी करावी लागत होते, ते आता क्रेडिट कार्डद्वारे तसेच कॅशलेस मध्ये व्यवहार करू शकतात.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे आपल्या देशाच्या आर्थिक विकासासाठी, व्यापार विकासासाठी जे निर्णय घेतले आहेत त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतोय. तसेच माझ्यासारखे जे छोटे मोठे व्यापारी आहेत, जे व्यावसायिक आहेत, त्यांना मुद्रा लोन अंतर्गत जी विनातारण हमी जी दिली आहे त्यासाठी मी त्यांचं स्वागत.
ग्राहकांचं हित जपायला शासनाचं प्राधान्य असून ग्राहक परिषदेच्या माध्यमातून ग्राहकांच्या समस्या तातडीनं निकाली काढण्याचा प्रयत्न सातत्यानं होतोय, अशी ग्वाही राज्य ग्राहक कल्याण सल्लागार समितीचे अध्यक्ष अरुण देशपांडे यांनी दिली. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं वाशिम इथं आयोजित ग्राहक मेळाव्यात ते काल बोलत होते. शासनानं आणलेला सेवा हमी कायदा ग्राहकांच्या हिताचा आहे, त्यामुळे विविध शासकीय सेवा वेळेत मिळणं शक्य झालंय. मात्र याकरता ग्राहक चळवळ व्यापक होणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. ग्राहकांनीही सतर्क राहून झालेल्या फसवणुकीविरुद्ध ग्राहक पंचायतीकडे वेळीच दाद मागावी, असं आवाहन देशपांडे यांनी केलं. सहकारातून महाराष्ट्र समृद्ध करायचा असेल तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून विकास सोसायट्या सक्षम करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलं. कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या शाखेच्या उद्घाटनप्रसंगी सहकार मंत्री सुभाष देशमुख बोलत होते. शेतकऱ्यांना विकास सोसायट्यांच्या माध्यमातून सुलभ अल्प दरात कर्ज उपलब्ध होणं गरजेचं आहे. मात्र सहकार क्षेत्राचं सहकार क्षेत्रच अडचणीत असल्यामुळे याबाबत योग्य नियोजन करणं आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं.
कृषीवर आधारित उद्योगधंद्यांसाठी विविध प्रकल्प तयार करून अल्पदरात कर्ज उपलब्ध करून द्यावं, त्यासाठी शिखर बँकेनं स्वतः पुढाकार घेऊन ग्रामीण भागातल्या तरुणांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, अशी अपेक्षा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली. खासदार धनंजय महाडिक, नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंतराव थोरात, प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर एम एस सुखदेवे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयानं आज बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांची पदावरून हकालपट्टी करण्याचा निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयात गेल्या दीड वर्षापासून सुरू असलेल्या सुनावणीनंतर न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशींवर आज न्यायालयानं हा निर्णय दिला. ठाकूर यांच्यावर खोटं बोलणं आणि सुधार प्रक्रियेत व्यत्यय आणणं तसंच खोटं प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा आरोप होता. प्रीमियर बॅडमिंटन लीग दोन हजार सतराला आजपासून हैदराबाद इथं सुरुवात झाली. पहिल्या लढतीत हैदराबाद हंटर्सच्या पॅरोलिना मरीन हिनं चेन्नई स्मॅशर्सच्या पी व्ही सिंधू हिचा चार तीन असा पराभव करत आपल्या संघाला एक शून्यनं वर्चस्व मिळवून दिलं. मुख्य म्हणजे या दोन्ही खेळाडू रिओ ऑलिम्पिकमधल्या महिला बॅडमिंटनच्या अंतिम फेरीत प्रतिस्पर्धी म्हणून समोरासमोर उभ्या ठाकल्या होत्या. त्यात मरीन हिनं लढत जिंकून सुवर्णपदकावर नाव कोरलं होतं. दिल्लीतल्या इंदिरा गांधी क्रीडा संकुलातल्या के डी जाधव कुस्ती स्टेडियमवर प्रो रेसलिंग लीगच्या दुसऱ्या टप्प्यातल्या स्पर्धेला आजपासून सुरुवात होणार आहे. यात रिओ ऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक कामगिरी करणारी कुस्तीपटू साक्षी मलिक हिच्या कामगिरीवर सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. साक्षीनं रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदकाची कमाई करत इतिहास रचला होता. या स्पर्धेची सुरुवातीची लढत गतविजेता मुंबई भारती आणि हरियाणा हॅमर्स यांच्यात होणार आहे. एकोणीस जानेवारीपर्यंत सुरू राहणाऱ्या या प्रो रेसलिंग लीग स्पर्धेत सहा संघ सहभागी झाले आहेत. मुंबई दूरदर्शन वृत्त विभागाच्या पुणे जिल्ह्याच्या प्रतिनिधी ॲडव्होकेट अपर्णा करंदीकर यांचं आज सकाळी अल्पशा आजारानं पुण्यात निधन झालं. त्या त्रेचाळीस वर्षांच्या होत्या. गेल्या दोन वर्षांपासून त्यांच्यावर किडनी विकारावर उपचार सुरू होते. करंदीकर यांनी मरणोत्तर अवयवदान केलं असून त्यामुळे सहा जणांना नव्यानं जीवनदान मिळालं आहे. उत्तम लेखिका असलेल्या करंदीकर यांनी वकील म्हणूनही काम केलं. पुणे आणि सोलापूर न्यायालयात करंदीकर यांनी अनेकांना वकील म्हणून आपली विनामूल्य सेवा दिली.
हवामान. दाट धुक्याचं प्रमाण वाढल्यानं राजधानी दिल्लीतलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीवर या खराब हवामानाचा प्रतिकूल परिणाम झाला आहे. सुमारे त्रेपन्न रेल्वे गाड्या उशिरानं धावत असून सव्वीस गाड्यांच्या वेळांमध्ये बदल करण्यात आलाय. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जात, धर्म आणि भाषा यांच्या आधारावर निवडणूक लढवणं यापुढे अवैध ठरणार, सर्वोच्च न्यायालय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर, लाखो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लखनौ इथं सभा. विमुद्रीकरणामुळे बँकांच्या रोख रकमेत वाढ झाल्यामुळे राष्ट्रीयीकृत बँकांनी केली व्याजदरात कपात. सीमेवर शांतता हवीच आहे, मात्र वेळ आली तर सैन्य आपल्या ताकदीचा वापर करायला मागे पुढे पाहणार नाही, लष्कर प्रमुख बिपिन रावत यांचा सज्जड इशारा. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना हक्काचं घर देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि बीसीसीआयच्या अध्यक्षपदावरून अनुराग ठाकूर तर सचिव पदावरून अजय शिर्के यांची हकालपट्टी करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.